लोकसभेचे जे निकाल लागले ते लोकसभा निकाल पीडित बजेट, म्हणजे ज्या ज्या राज्याकडून त्यांना पीडा झाली त्या राज्याला काय द्यायचं नाही.
आगामी विधानसभा निवडणुकीत यश मिळणार नाही म्हणून महाराष्ट्राच्या वाट्याला काही नाही असं म्हणायचं?
बघा, असंही त्यांना महाराष्ट्रात यश मिळालं नव्हतं आणि मिळणार नाही. देवेंद्र भाऊ फडणवीस हे काल आकडेमोड करत असताना चित्र प्रसिद्ध झाली आहेत, बजेट बघतायत आणि आकडे मोजतायत. काय त्यांना कोणता आकडा लागला नक्की तो पाहावा लागेल आम्हाला. बाकी कोणाची तेवढी कुवत आणि ताकद नाही आहे बजेट समजून घेण्याची. पण या महाराष्ट्रावर नक्कीच अन्याय झालेला आहे. जो महाराष्ट्र तुम्हाला सर्वाधिक महसूल देतो आणि त्या महाराष्ट्राच्या पैशावर तुम्ही मजा मारता, जो महाराष्ट्र नेहमी देत राहिला आहे, दाता आहे, त्याला तुम्ही भिकारी करण्याचा प्रयत्न करताय किंवा केलाय. त्या महाराष्ट्राचे आपण राज्यकर्ते आहोत आणि त्या राज्यकर्त्याने अशा बजेटच्या नावानं टाळ फुटावी हे महाराष्ट्रासाठी पीडादायक आहे.